आज छान असा पदार्थ बनवणार आहे गरम गरम. त्याच्यासाठी हिरवी मिरची, लसूण आणि मीठ घेतलं आहे. मिक्सरमधून काढायचं आहे बारीक. थोडंसं पाणी घाला. ही कोथिंबीर घेतली चिरून धुवून. तर एक वाटी बेसन घेतले मी. छान अशी कोथिंबीर वडी बनवणार आहे. आणि दोन चम्मच तांदळाचं पीठ घेतले. याने खूप छान कुरकुरापणा येतो, क्रिस्पी. ते आपण मिरचीचं पण टाकले वाटण, थोडीशी लाल मिरची, थोडीशी किंचित हळद टाका, थोडासा जिरा आणि थोडीशी अजवाईन टाका. हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. पाणी नाही टाकायचं तरी चालतं आहे. तर इथं मी बॉईल करायला ठेवणार आहे पाणी वडीसाठी पातेल्यात. दीड तांब्या घेतला मी. तरी असं झाकून ठेवा बॉईल व्हायला. ही चाळण घेतली मी, त्याला तेल लावून घ्या छान. हे बघा, चिटकणार नाही, लवकर निघतील. तर असं चाळणीत करणार आहे. पटकन वाफ होती आणि लवकर तयार होत्यात. ते असं आपण हे पीठ हे जे मळून घेतलेलं मिक्स करून हे असं टाकायचं आहे चाळणीत पसरून. पीठ खूप घट्टही नाही पाहिजे, ठीक ठीक. तर हे पाण्याला बॉईल आली, उकळी आली चांगलीच. आणि अशी चाळण द्या ठेवून पंधरा ते वीस मिनटं होऊन द्या छान वाफेवर, मीडियम गॅसवर. तर छान शेकल्या शिजल्या जातील. असं झाकून ठेवा पंधरा ते वीस मिनटं. हे बघा, पुन्हा उघडून बघा, जर झाल्याच नसेल तर पुन्हा दोन तीन मिनटं ठेवा. तर हे बघा, अशा चाकू टाकून चेक करा झाल्यात का नाही. तर हे वड्या झाल्यात बघा छान. थंड होऊन द्यायच्यात गार. तर अशा कापण्या करून घ्यायच्या छान दाबून चाकूने, अशा दाबून काढा चांगल्या. हे बघा चाकूने खूप छान होतात, खूप कुरकुरीपणा येतो तांदळाच्या पिठाने. तर नक्की बनवा अशा पद्धतीने, सोपी पद्धत आहे. अशा कापण्या करून घ्या सगळ्याचे पीस दाबून कापा तर छान वडी निघाल, पसरणार नाही आणि तुटणारही नाही. तर हे बघा असे निघल्यात वड्या छान. हे बघा सगळ्या मोकळ्या झाल्यात. थोडंसं तेल ठेवलं मी गरम व्हायला, खूप जास्त तेलातही नाही, थोडंसं तेलात पण होऊन जातात. तर बघा अशा सोडा गरम तेलात. छान रेसिपी आहे, जास्त वेळही नाही जात, कमी वेळात होते.
अशा पलटी करून घ्या छान मिडियम गॅसवर. खूप जास्त पण लाल नाही करायचे, नाही तर कडूपणा येईल, कडू कडू लागतील खायला. तर या झाल्यात, काढून घेऊ आपण. हे बघा कशा झाल्या तर बघा, छान कुरकुरीत. तर नक्की बनवा, ट्राय करा आणि मला सबस्क्राईब करा, लाईक करीत जा. कमेंटमध्ये सांगा कशी वाटली रेसिपी.